नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता अनंत संकटावरती आता भर जंगलातून जात असताना महादेवाला अभिषेक करण्यासाठी आता सावली ही कोणकोणत्या संकटाला मात देत पुढे जाते. अनवाणी पायानी न थांबता जगन्नाथने सांगितलेल्या शब्दांची आठवण काढत आता महादेवाला अभिषेक करत जात असताना सावलीवरती आता कोणकोणते संकट येतात आणि त्या संकटावरती मात करत सावली ही महादेवाचा आता दुधाने कसा अभिषेक करते आणि आता सूर्यास्तापूर्वी अभिषेक करून सारंगवरती आलेले संकट, सारंगचा मृत्यू आता सावली कसा वाचवते आणि राजचे असे कोणते भयानक सत्य समोर येते आणि सारंगला मारण्याचा डाव आता सावली ही उलटून टाकत सारंगला वाचवून पुन्हा कशी सावली सारंगची होते हे ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता वासुदेवाने सांगितल्यामुळे सावली ही आता जगन्नाथकडे आलेली असते आणि सारंगचा जीव धोक्यात असल्यामुळे त्यावरती आता जगन्नाथने सावलीला अभिषेक करण्याचा उपाय सांगितलेला असतो. सूर्यास्तापूर्वी महादेवाच्या मंदिरात जाऊन महाशिवरात्रीला आता 11 वेळा महादेवाचा दुधाने अभिषेक करायचा आणि तोही अनवाणी पायानी. आणि हे सगळं करताना कुठेही थांबायचं नाही. हे सगळ्यात कठीण व्रत आहे आणि जर हे एक व्रत तुला जमलं नाही तर मग सारंगचा मृत्यू अटळ आहे असे जगन्नाथने सावलीला सांगितलेले असते. आणि आता इकडे सावलीसुद्धा सूर्यास्तापूर्वी काही जरी झालं तरी आपल्याला हे व्रत करायचंच असा सावलीने निश्चय केलेला असतो. आणि इकडे सारंगसुद्धा आता त्याची बँगलोरला मीटिंग असल्यामुळे मीटिंगसाठी निघालेला असतो. भर दरवाजात जेव्हा आता सारंग जाऊ लागतो तेव्हा आता तिलोत्तमा ही सारंगचे औक्षण करते, पण त्याच वेळेस आता तिलोत्तमाच्या हातातील ते औक्षणाचे ताट खाली पडून हा मोठा अपशकून असल्याचे आता तिलोत्तमाला दाखवून दिलेले असते. आणि आता हे सुद्धा या मुलीचा पायगुण असल्याचे तिलोत्तमाने सावलीकडे बोट दाखवून सावलीला नाव ठेवलेलं असतं. इकडे आता पण सारंग हा मीटिंगसाठी तिथून गेलेला असतो आणि आता सावलीला खूप काळजी लागून राहिलेली असते. सावली आता पटकन अमृताकडे येते आणि अमृताला म्हणते की सारंग सर बाहेर पडलेत. तेव्हा आता अमृताबाईंनी काही जरी झालं तरी सूर्यास्तापूर्वी आपल्याला हा अभिषेक पूर्णच करायचा आहे. आणि आता इकडे ऐश्वर्याने आता सावलीचे ते सगळे बोलणे ऐकलेले असते आणि आता ऐश्वर्या ही सावलीचा पाठलाग करत करत जगन्नाथच्या घरी जाऊन तिथले सुद्धा सगळे बोलणे आता ऐश्वर्याने ऐकलेले असते. तेव्हा आता ऐश्वर्या विचार करते की काही जरी झालं तरी हा अभिषेक आता सावलीला पूर्णच करू द्यायचा नाही आणि काही जरी झालं तरी ही पोरगी सारंगच्या जवळ आली नाही पाहिजे. आणि त्यासाठी आता सावली रात्री अभिषेकाला जाणार हे ऐश्वर्याच्या लक्षात येऊन आता सावलीला अडवण्यासाठी ऐश्वर्याने गुंडांची सगळी तयारी केलेली असते. इकडे आता जेव्हा आता सारंग बँगलोरला मीटिंगला गेलेला असतो त्यावेळेस आता इकडे राजने सुद्धा काही जरी केलं तरी सारंगचा काटा काढायचा आणि सारंगला संपवायचं. रूपम कॉस्मेटिकमध्ये आपल्या बिझनेसमध्ये सारंग आता आपल्याला सगळ्यात मोठा अडसर ठरत आहे हे राजच्या लक्षात येऊन राजने सुद्धा आता तिकडे सारंगला मारण्याचा प्लान केलेला असतो आणि इकडे ऐश्वर्याने सावलीला अडवण्यासाठी गुंड पाठवलेले असतात. आणि आता इकडे सावली जंगलातून अनवाणी पायाने दुधाचा तो कमंडलू घेऊन अभिषेक करण्यासाठी जात असते आणि आता इकडे ऐश्वर्याने त्याच जंगलात आता गुंड पाठवलेले असतात आणि गुंड आता सावली येण्याची वाटच बघत असतात. दुधाचा तो कमंडलू घेऊन हातात ती पिशवी घेत सावली आता अनवाणी पायांनी आता जंगलातून जात असताना सावलीच्या पायात आता काटे असंख्य भरत असतात आणि सावलीच्या पायातून रक्त येत असते. त्या संकटाचा जराही विचार न करता सावली ही पुढे जात असते आणि तेवढ्यात आता गुंड हे समोर असतात आणि गुंड समोर असल्याचे बघून आता सावली घाबरते. पण त्याच वेळेस आता जगन्नाथचे वाक्य सावलीला आठवलेलं असतं. जगन्नाथने सांगितलेलं असतं की सावली, हे व्रत तर तुला अनवाणी पायाने करायचंच आहे, पण तेही न थांबता, एवढं तू लक्षात ठेव. यासाठी तू किती जरी संकट आली तरी ते संकटासमोर अजिबात थांबायचं नाहीस. आणि आता त्या गुंडांना बघून ते सगळं आठवून सावली आता पुढे पुढे जात असते आणि गुंड आता सावलीला थांबवण्यासाठी सावलीसमोर येतात. पण त्याच वेळेस आता विठ्ठलाच्या कृपेने विठ्ठलाने आता देवाला सुबुद्धी देऊन तिकडे पाठवलेली असते आणि देवा आता जात असताना आता समोर त्या गुंडांना बघून ताबडतोब देवा हा थांबतो आणि देवा थांबता क्षणीच आता देवाच्या ते सर्व लक्षात येऊन एकेका गुंडांची आता देवा धुलाई करतो आणि देवानी त्या गुंडांची धुलाई करताच ते गुंड अखेर तेथून पळून जातात. सावलीचं मात्र कुणाकडेच लक्ष नसतं आणि सावली ही तो दुधाचा कमंडलू आणि पूजेचे अभिषेकाचे ते सगळं साहित्य घेऊन आता मंदिराकडे चाललेली असते. देवाला सुद्धा आता मोठा अचंबा वाटतो आणि आता देवा फक्त सावलीकडे बघतच असतो. हे सगळं सिस्टरचं काय चाललंय यामुळे आता देवाला सुद्धा नवल वाटलेलं असतं. इकडे आता सावली ही अखेर मंदिरात येते आणि आता सावलीचे सगळे पाय आता रक्ताने माखलेले असतात. तर तिकडे सारंग हा आता मीटिंगसाठी गेलेला असतो.
आणि आता बँगलोरमधली ती मीटिंग आवरून आता सारंगसुद्धा तिकडून येत असताना मात्र आता इकडे राजने सारंगला संपवण्याचा पूर्ण प्रयत्न आणि पूर्ण बेत आखलेला असतो आणि त्यासाठी राजने पण आता जंगलाच्या रस्त्यात आता गुंडांना आणलेले असते. आणि इकडे आता सावली ही महादेवाच्या पिंडीसमोर येऊन आता अभिषेकाला आता तयारी करून गुरुजीसुद्धा आता अभिषेकाला सुरुवात करतात. गुरुजी या जसे जसे सांगेल तशा पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने आता सावली ही आता महादेवाचा सगळा अभिषेक पूर्ण करते. तर तिकडे त्याच वेळेस आता रस्त्याने जात असताना सारंगच्या गाडी आता त्या गुंडांनी अडवलेली असते. सारंग आता कारच्या बाहेर येताच आता हाच तो म्हणत ते गुंड सगळे सारंगवरती तुटून पडतात आणि आता सारंगला मारत असताना आता इकडे त्याच वेळेस सावलीचे ते अभिषेक आता पूर्ण होऊन ते व्रत देखील पूर्ण झालेले असते. 11 वेळेस दुधाने आता महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला अभिषेक करून ते खडतर व्रत सगळ्या संकटाला तोंड देऊन सावलीने पूर्ण करताच इकडे आता त्याच वेळेस विठ्ठलही सावलीसाठी धावून आलेला असतो आणि आता ताबडतोब एक विषारी नाग त्या गुंडांच्या जवळ येऊन त्या गुंडांना आता एकेका गुंडांच्या पायाचा तो या नागाने चावा घेतलेला असतो आणि आता ते गुंड तो नाग बघून तेथून पळून जातात. तर इकडे आता सारंगचा जीव आता पुन्हा एकदा सावलीने वाचवलेला असतो आणि अखेर सारंग आता जखमी अवस्थेत कसाबसा उठून कारमध्ये बसतो आणि गाडीतून आता सारंग देखील निघालेला असतो. आणि आता अखेर आपल्या कुंकवाचं सावलीने तो खडतर अभिषेकाचा तो व्रत करून सारंगचा जीव वाचवलेला असतो आणि कुंकू वाचवलेलं असतं. तेव्हा हे सगळं सावलीमुळे घडून आलं हे जेव्हा आता तिलोत्तमाला आणि सारंगला समजणार तेव्हा आता आपल्याला वाचवणारी मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सावली असल्याचे सत्य सारंग समोर येऊन सारंग कसा आता सावलीचा स्वीकार करणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.